नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. Namma Homeopathy आरोग्य संजीवनी या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे आर्थरायटिस. अत्यंत महत्त्वाचा विषय, तुम्ही समजून घेणं गरजेचा विषय असा आपण घेतलेला आहे. आणि आर्थरायटिस या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आपल्यासोबत डॉक्टरही जोडले गेलेले आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर संतोष इनामदार. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार. तर डॉक्टरांबद्दल सांगायचं झालं तर आपल्यासोबत आहे डॉक्टर संतोष इनामदार. ते स्वतः होमिओपॅथ आहेत आणि त्याचबरोबर एक्सपर्ट होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून नम्मा होमिओपॅथीबरोबर गेले पाच वर्ष डॉक्टर स्वतः कार्यरत आहेत. एकूणच त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर विविध प्रकारचे कार्यक्रम असतील, शोज असतील किंवा विविध प्रकारचे कॅम्प्स असतील, याच्या माध्यमातून नम्मा होमिओपॅथीच्या विविध ट्रीटमेंट्स, त्यांचे वेगवेगळे फॉर्म्युले, या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचा प्रसार, त्याचा प्रचार करणं ही डॉक्टरांची विशेष खासियत आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि याच माध्यमातून मला वाटतं नम्मा होमिओपॅथीच्या विविध गोष्टी आत्तापर्यंत अनेक पेशंट्स किंवा प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या देखील आहेत. नम्मा होमिओपॅथीबद्दल जर का सांगायचं झालं तर एकूणच संपूर्ण नम्मा होमिओपॅथीच्या कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये मिळून एकवीस शाखा आहेत. महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रात दहा ठिकाणी नम्मा होमिओपॅथीच्या शाखा आहेत. त्यापैकी दादर म्हणजेच मुंबई येथे, ठाणे, पुणे, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, नागपूर, कोल्हापूर, नांदेड आणि अकोला या ठिकाणी नम्मा होमिओपॅथीच्या शाखा आहेत. आणि याकरता या शाखांमध्ये तज्ज्ञ डॉक्टर देखील अवेलेबल असतात. आमच्या स्क्रीनवरती जे नंबर दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या सगळ्या डॉक्टरांच्या टीमशी तुम्ही बोलू शकता, तुमचे आजार डिस्कस करू शकता आणि त्याचबरोबर अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही यापैकी कुठल्याही शाखेमध्ये जाऊन या डॉक्टरांना भेटू देखील शकता. आर्थरायटिसबद्दल सांगायचं झालं तर आर्थरायटिस या संपूर्ण आजारावरती गेल्या दहा वर्षांपासून नम्मा होमिओपॅथीमध्ये युनिक ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत आणि आत्तापर्यंत पन्नास हजारहून अधिक पेशंट्स आर्थरायटिसचे अर्थातच या सगळ्यामधनं बरे देखील झालेले आहेत. तर एकूणच प्रेक्षक हो, पुन्हा एकदा आजचा विषय समजून घेऊया आपण. आजचा विषय आहे आर्थरायटिस. आपल्यासोबत आहेत डॉक्टर, आपण थेट त्यांच्याकडे जाणार आहोत आणि आजच्या विषयाला सुरुवात करणार आहोत. डॉक्टर, आपण जसं म्हटलं तसं की नम्मा होमिओपॅथीच्या माध्यमातून आपण एवढे सगळे पेशंट्स तर बरे केलेले आहेत, पन्नास हजारहून अधिक केसेस किंवा रुग्ण आपण बरे केलेले आहेत. नम्मा होमिओपॅथीच्या युनिक ट्रीटमेंटसुद्धा आहेत, त्याच्यावरती आपण येऊच या, परंतु सामान्य प्रेक्षकांना समजेल, त्यांना कळेल की एक्झॅक्टली आर्थरायटिस म्हणजे काय, या अनुषंगाने तुम्ही सुरुवातीला काय सांगाल नेमकं?
साधारणतः कसं असतं की सामान्य माणसाने पहिलं लक्षात घेणं गरजेचं असतं की जेव्हा तो आपल्या डे टू डे ॲक्टिव्हिटीज करत असतो त्यावेळेस सांध्यांमध्ये एक सूक्ष्म पद्धतीच्या वेदना होत असतात. मग त्या सूक्ष्म पद्धतीच्या वेदनांकडे एक वेळीत लक्ष देणं फार गरजेचं असतं, कारण त्याच सूक्ष्म पद्धतीच्या वेदनांना जर वेळीत लक्ष नाही दिलं तर ते गंभीर स्वरूप धारण करतात आणि त्याच्यातून आपल्याला आर्थरायटिस नावाचा आजार होऊ शकतो. जनरली कसं असतं की एक सामान्य व्यक्ती जेव्हा लोकलमधून ट्रॅव्हल करतो किंवा घराचं काम करत असतो, हेवी वर्क करत असतो, काही स्त्रिया स्वयंपाक करतात, वर्किंग प्रोसेसला जातात, ट्रॅव्हलिंग करतात, कोण वजं उचलत असते, कोण स्टँडिंग जॉब करत असतात. अशा वेळेस प्रत्येक व्यक्ती सामान्य माणसांमध्ये एक सांध्यांमध्ये वेदना होणं साहजिक गोष्ट आहे.
बरोबर.
पण विश्रांती घेतल्यानंतर, रेस्ट झाल्यानंतर त्या वेदना जवळजवळ कमी व्हायला हव्यात.
हं. करेक्ट.
पण अशा जर वेदना कमी नाही होत आहेत, पण आपल्याला वारंवार वेदनाशामक गोळ्यांची गरज लागते असं आपल्याला जाणवू लागलं तर आपल्याला आर्थरायटिस असू शकतो, आपल्याला संधिवात असू शकतो, हे लक्षात घेणं गरजेचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं.
हं. हं, हं. हं. बरं. नक्की. पण आपण सामान्यांना कळेल असं सांगितलेलं आहे नेमकं संधिवात किंवा आर्थरायटिस म्हणजे काय. परंतु आता आपण जेव्हा संधिवात म्हणतो तेव्हा या वाताचे किंवा संधिवाताचे विविध प्रकार असू शकतात.
हो, अगदी करेक्ट आहे की बरं, ह्या संधिवाताचे एक दोन तीन प्रकार असतात. मूळ प्रकार जे असतात त्याच्यामध्ये पहिला आणि फार महत्त्वाचा असतो त्याला आम्ही ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे संधिवात असं संबोधतो. दुसरा असतो त्याचं नाव आहे की आमवात म्हणजेच रुमॅटॉइड आर्थरायटिस. तिसरा असतो त्याला म्हणतात गावठी आर्थरायटिस.
हं, हं.
मग परत त्याच्यानंतर व्हायरल आर्थरायटिस असतात, सोरॅटिक आर्थरायटिस असतो, असे एक तीन चार प्रकारचे आर्थरायटिस असतात. पण प्रत्येक आर्थरायटिसचं कारण वेगळं असतं.
हं.
फॉर एक्झाम्पल आता हा जो मी तुम्हाला सांगतोय जो वयोमर्यादेप्रमाणे येतो त्याला ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे संधिवात म्हणतो.
हं. बरं.
जसं आपलं वय वाढत जातं त्याच्यानुसार आपल्या गुडघ्यांमध्ये सांध्यांमध्ये झीज व्हायला त्या चालू होते.
हं. हं.
मग ती जी झीज होते त्याच्यातून मग आपल्याला जो आर्थरायटिस निर्माण होतो त्याला आम्ही ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे संधिवात असं संबोधतो.
हं, हं.
त्याच्यानंतर जो होतो जो यंग एजमध्ये म्हणजे साधारणतः आपल्याला तरुण पिढीमध्ये दिसतो किंवा वयोमर्यादा जे असते वीसपासून जे आपल्याला चाळीस पंचेचाळीसपर्यंत दिसतो तो म्हणजे आमवात, ज्यांच्यामध्ये झीज झालेली नसते पण तो जो आमवात असतो तो आपल्या रोगप्रतिकारक शक्तीशी संबंधित असतो.
हं, हं. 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 हं.
म्हणजे थोडक्यात ज्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते, ज्याच्यामध्ये ऑटो इम्युन कंडिशन्स असतात, म्हणजे थोडक्यात आपल्याच रक्तपेशी आपल्या विरोधात असतात, म्हणजे थोडक्यात आपल्या शरीरामध्ये आपली रचना, आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी असते, अशा व्यक्तींमध्ये आपल्याला आमवाताचा प्रकार दिसतो.
हं. हं. कमी. हं. बरं.
नंतर तिसरा आणि खूप महत्त्वाचा असतो तो म्हणजे गावठी आर्थरायटिस.
ओके.
गावठी आर्थरायटिस कसा होतो तर जनरली जेव्हा आपल्या शरीरामधलं युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा त्याच्यामध्ये जेव्हा आपल्या शरीरातले जे सांधे सुजतात, अशा प्रकारच्या कंडिशन्समध्ये आपल्याला युरिक ॲसिड वाढलं की तो जो वात तयार होतो त्याला आपण गावठी आर्थरायटिस असं संबोधतो.
हं. हं. बरं.
मग काही प्रकारे असंही आपल्याला दिसून येतं की काही व्हायरल आर्थरायटिस म्हणजे जो संधिवाताचा त्रास होतो किंवा एखाद्या वेळेस कशी कंडिशन असते की आपले सांधे दुखतात, आपण औषध उपचार केले की कमी होतात पण वारंवार त्याचा त्रास होतो, आपल्याला दगदग झाली की परत तो त्रास होतो.
हं. बरं. हं.
मग अशा सिच्युएशन्समध्ये जो त्रास असतो त्याला व्हायरल आर्थरायटिस असं संबोधतो. मग काही कंडिशन्समध्ये जे स्पेशली बोलले जातात त्याच्यामध्ये असतो सोरायटिक आर्थरायटिस, म्हणजे सोरायसिस सारखा एक गंभीर आजार आहे जो स्किनवर असतो, त्याच्यावेळी नाना प्रकारचे वरून स्टेरॉइड्स वगैरे लावले जातात किंवा आपण त्याच्यामध्ये टेम्पररी ट्रीटमेंट्स घेतल्या जातात, मग त्याचं कॉम्प्लिकेशन होतं आणि त्याच्यातून सुद्धा एक वाताचा त्रास तयार होतो, त्याला म्हणतात सोरॅटिक आर्थरायटिस.
हं. हं. स्किन. हं.
अशा प्रकारचे नाना प्रकारचे आर्थरायटिस आपल्याला पाहायला मिळतात. पण आता आपल्याला असंही नवीन पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते की ज्याला म्हणायचं जुवेनाईल आर्थरायटिस, म्हणजे लहान मुलांमध्ये सुद्धा दैनंदिन जीवन विस्कळीत झाल्यामुळे किंवा फास्ट फूड घेतल्यामुळे, प्रॉपर आहार न मिळाल्यामुळे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. असे हे दोन तीन प्रकारचे प्रमुख आर्थरायटिसचे प्रकार आहेत.
तर डॉक्टर, आपण आर्थरायटिस विषयी सगळं समजून तर घेतोय, परंतु जसे मी प्रश्न विचारते तसे अनेक प्रेक्षक आपल्याला जोडले गेले, त्यांचेही प्रश्न आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाऊया, त्यांच्याशी बोलूया, त्यांचे प्रश्न समजून घेऊया. बोला, आपल्यासोबत आता प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, बोला, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार, मला एक डॉक्टरांना प्रश्न विचारायचा होता.
हम्म
माझं नाव अनिता केळकर, मी पुण्यातून बोलत आहे आणि स सध्या माझी कंबर खूप जास्त दुखते.
हम्म
हा त्रास मला साधारण चार ते पाच वर्षापासून होत आहे आणि मागील एक दोन महिन्यापासून तर माझ्या पायांना मुंग्याही यायचा त्रास सुरू झालेला आहे. हा नेमकं कोणता त्रास आहे आणि याला काय ट्रीटमेंट घेऊ शकते मी?
नक्की अनिता, काय सांगाल डॉक्टर?
आता जनरली जेव्हा तुम्ही जो प्रश्न विचारला मला की बाबा माझी कंबर दुखते आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा कसल्या प्रकारच्या हाता पायाला मुंग्या यायला लाग-, येत आहेत आणि त्याच्यातून तुम्हाला काय त्रास होतोय, तर हा सगळं जर जनरली पाहिलं तर हा लंबार स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे. जसं मी या शोमध्ये आधीच सांगितलं की ह्या लंबार स्पॉन्डिलोसिससुद्धा एक प्रकारचा आर्थरायटिस आहे. म्हणजे थोडक्यात काय तर तुमच्या म-, कमरेचे जे मणके आहेत त्याच्यामध्ये झीज होणं, त्याच्यात नस दबली जाणं असे प्रकार चालू झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आता जसं मी सांगतो की तुम्हाला आता ही अर्ली स्टेज आहे, त्याच्यामध्येच ट्रीटमेंट घेणं गरजेची आहे. तुम्ही आवर्जून आमच्या नमा होमिओपॅथीच्या पुणे शाखेला संपर्क साधू शकता आणि जे आम्ही जे आता तुम्हाला जे रिसेंटचे फॉर्म्युलेज देतोय त्याचा तुम्ही फायदा घेऊन तुम्हाला ट्रीटमेंट चालू करू शकता.
नक्की. तर डॉक्टर, आपण विविध आता हे प्रकार बघितले संधिवाताचे किंवा आर्थरायटिसचे, परंतु आता जसं आपण लक्षणांकडे जाऊ, कारण एखादं आपण जसं एखादं दुखतोय आपला सांधा असं म्हटल्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो, तर मग हे वेगवेगळे प्रकार आहेत, तर मग त्याच्या अनुषंगाने लक्षणं पण वेगवेगळी असू शकतात?
हो, अगदी बरोबर आहे तुमचं की जे जे संधिवात असतात त्याच्यामध्ये प्रत्येकाची लक्षणं वेगळी पद्धतीने असतात. ओव्हरऑल त्याच्यामध्ये साईन सिम्पटम्स तुम्हाला वेगळे दिसतात. कधी कधी पेन्स हा सिम्पटम तुम्हाला सगळीकडे दिसेल, म्हणजे वेदना हे तुम्हाला सगळीकडे सापडतील, कॉमन सिम्पटम्स राहतील.
कॉमन सिम्पटम आहे.
पण त्याच्यातून आता संधिवाताच्या मधला जो ऑस्टिओआर्थरायटिस असतो ह्याच्यामध्ये तुम्हाला सांध्यांमध्ये सूज खूप दिसेल, कडकड आवाज असा आलेला दिसेल, तुमच्या मुवमेंट्स रिस्ट्रिक्टेड दिसतील. मग अशा वेळेस तो जो एज असतो, कारण तो वयोमर्यादेप्रमाणे येणारा आजार आहे, मग जेव्हा तो वयोमर्यादेप्रमाणे येतो त्यावेळेस त्या व्यक्तीची हालचाल कमी होते, त्या व्यक्तीमध्ये सांध्यांमध्ये सूज आल्यामुळे त्याचे त्याच्यामध्ये तो एक प्रकारचं थोडंसं त्याला चालण्यामध्ये डिफिकल्टीज येतात, म्हणजे अशा प्रकारचे सिम्पटम्स दिसतात.
बरोबर.
पण काही केसेसमध्ये आता दुसरा जो प्रकार असतो जो रुमॅटॉइड आर्थरायटिस असतो, जो जनरली आपल्याला आता सगळीकडे पाहायला मिळतो, हा जो रोगप्रतिकार शक्तीशी संबंधित आहे, याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की सांध्यांच्या लहान लहान हातांच्या बोटांमध्ये, पायांच्या बोटांमध्ये किंवा मग छोट्या सांध्यांमध्ये सूज यायला चालू होते, दोन्ही बाजूला दिसते, हाताच्या पायाच्या. ॲक्च्युली कसं असतं की हे थोडे उर-, दुर्लक्षित केले जातात, पण नंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवतं. आता काही केसेसमध्ये जेव्हा गावठी आर्थरायटिस असतो, गावठी आर्थरायटिसमध्ये स्पेसिफिकली तुम्हाला अंगठ्याच्या म्हणजे पायाच्या दोन्ही अंगठ्यांच्या मध्ये लालसरपणा होणं, त्याच्यामध्ये सान अंगठ्यांना सूज येणं, मग बोटांपासून सुरुवात होणं, मग थोडंसं तुमचं डाएट चेंज केलं किंवा ट्रीटमेंट्स घेतल्या तर कमी वाटणं, परत रिटर्न येणं, हे असे तुम्हाला गावठी आर्थरायटिसमध्ये चेंजेस दिसतात.
अच्छा.
पण व्हायरल आर्थरायटिसमध्ये जसे आपण चिकनगुनियामध्ये सिमटम्स बघतो की खूप व्हायरल म्हणजे काय तर दगदग झाली, व्हायरल इन्फेक्शन झालं आणि तो सांध्यांना अटॅक आला आणि त्याच्यामुळे स्पॅझम झाला, म्हणजे थोडक्यात सांधे सगळे आकडून येत आहे आणि आकडून आल्यानंतर त्याची मुवमेंट्स कमी होतात.
आखडून येतात.
मग ज्याच्या वेळेस मुवमेंट्स कमी झाल्या की मग त्यांना तो व्हायरल आर्थरायटिसमध्ये असे सिमटम्स दिसतात आपल्याला.
आता आपण एकूणच पाहिली लक्षणं सुद्धा वेगवेगळी असू शकतात जर का प्रकारांनुसार, त्या अनुषंगाने मग हे आर्थरायटिसचे वेगवेगळे प्रकार होण्याच्या मागची काही वेगळी कारणं असतात का? म्हणजे कॉजेस ऑफ आर्थरायटिस जर का आपण म्हटलं थोडक्यात तर नेमके काय काय कारणं असू शकतात?
अगदी बरोबर आहे तुमचं. साधारणतः कसं आहे की जेव्हा आपल्याला आर्थरायटिस होतो तर आर्थरायटिसचं मेन कारण असतं की तुमच्यामध्ये असणारी पोषक आहाराची कमतरता.
बरं.
तुमच्यामध्ये जनरली काय पाहायला मिळतं आपल्याला, त्याच्यामध्ये बरीच कारणं आहेत. आर्थरायटिस होण्यामागे प्रत्येक आर्थरायटिसचा जो टाईप आहे त्या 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 प्रकारानुसार त्याच्यामध्ये असणारे आपल्याला त्याच्यामध्ये कारण सापडतं.
प्रकारानुसार.
आता सुरुवातीला आपण असं पाहतो की काही कंडिशन्समध्ये वाढतं वजन, म्हणजे थोडक्यात काय की आपलं वजन वाढत जात असतं.
अच्छा.
मग आता कसं आहे की आपल्याला एक नैसर्गिकरित्या देवानं एक बॉडी ॲक्सेस दिलेला असतो, मग त्याच्यामुळे जसं आपल्या आईवडिलांचा सांधा असतो तशाच पद्धतीनं आपल्याही आपला सांधा तयार होतो, पण मात्र आपण त्याच्यावर वेट बिल्टअप करतो.
बरोबर. ओके.
मग ॲक्च्युली वेट बिल्टअप झाल्यानंतर त्या बोन्सला ते बिअर होत नाही, मग त्याच्यातून तुम्हाला जे त्रास चालू होतात ते सगळे ते आर्थरायटिसचं कारण बनू शकतात. नंतर काही कंडिशन्समध्ये तुम्हाला असं पाहायला मिळतं की आता जनरली एक्सरसाइज नसते, म्हणजे शेड्यूल कोड सेडेंटरी लाईफस्टाईल असते. मग सेडेंटरी लाईफस्टाईलमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं की वर्क प्रोसेस थोडीशी स्लो असते किंवा मग असंच वजन वाढत जातं, म्हणजे एक्सरसाइज शेड्यूल नसतं. थोडक्यात आपण कुठलेही एक्स कशा प्रकारचे एक्सरसाइज करत नाही आहे, त्याच्यामुळे कंडिशन्स खराब होतात, आपल्या सांध्यांवर ताण पडतो आणि त्याच्यातून तुम्हाला हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असू शकतं.
कारण असू शकतं. बरोबर.
आणि फार महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट कारण आहे जे मी आवर्जून सांगू इच्छितो तो म्हणजे पोषक आहाराची कमतरता. आता काय झालं आहे की जनरली आपण पाहतो सर्व लोकांना पळायचं आहे, सर्व लोकांना खूप पैसे कमवायचे आहेत, सर्व लोकांना खूप आपल्या ॲक्टिव्हिटीज करायचे आहेत किंवा सर्वांना पुढं जायचं आहे.
हो.
ह्या पुढे जाण्याच्या प्रोसेसमध्ये प्रत्येक व्यक्ती, एक सामान्य व्यक्ती, एक मोठा व्यक्ती किंवा वर्किंग वुमन, वर्किंग मॅन हे सगळे काय करतायत की आपल्या आहाराकडे दुर्लक्ष करतात आणि त्याच्यामुळे प्रॉपर कॅल्शियम लेवल जात नाहीत, व्हिटॅमिन डी थ्री लेवल्स होत नाहीत, बी लेवल्स बी ट्वेल्व जात नाही.
दुर्लक्ष. हो.
म्हणजे थोडक्यात काय तर असून आपण घेत नाही आहे. मग ह्याच्यामुळे काय होतं, जर पोषक आहाराची कमतरता झाली तर त्याच्यातून नक्कीच आपल्याला आर्थरायटिस होण्याची शक्यता, म्हणजे तो एक महत्त्वाचं कारण आहे. आणि मी आवर्जून सांगू इच्छितो की एक इम्पॉर्टंट कारण आहे जो आजच्या युगामध्ये जे लागू आहे ते म्हणजे बॅड हॅबिट्स. आता थोडक्यात काय की ह्या बॅड हॅबिट्स म्हणजे तुमच्या सर्वांचे म्हणजे व्यसनाधी जी जीवन असतात, म्हणजे थोडक्यात सिगरेट ओढणं, ड्रिंक्स घेणं, त्याच्यामध्ये परत आपण बरेच वेळा आपल्याला असं पाहायला मिळतं की हे रात्रीचं जागरण करणं किंवा एखाद्या वेळेस जेवण स्किप करणं, हे सुद्धा आपण डिसिप्लिनमध्ये न राहणं हे सुद्धा एक प्रकारचं आपल्यामध्ये कॉज असू शकतो. त्याच्यामुळे आपल्यामध्ये बॅड हॅबिट्स नसाव्या. जर बॅड हॅबिट्स असल्या तर आपल्याला आर्थरायटिस होऊ शकतो, आपली हाडं ठिसूळ होऊ शकतात, हाडांमधली बोन डेन्सिटी लेवल कमी होऊ शकते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
नक्की. म्हणजे एकूणच आपण जर का बघितलं सर, तर आर्थरायटिस त्याचे प्रकार आणि त्यानुसारच मला वाटतं कुठेतरी कारण आणि लक्षणं त्याची ही वेगवेगळी दिसताना दिसत आहेत. तर त्या अनुषंगाने मला वाटतं जे पेशंट्स आहेत त्यांनी पण हे समजून घेणं गरजेचं आहे. तर ते समजून घेण्यासाठी मला पुढचा प्रश्न तुम्हाला हाच विचारायचा आहे की मी जसं म्हटलं की बऱ्याच वेळेला पेशंट तुमच्याकडे येत असेल की मला डॉक्टर गुडघा दुखतो तर मला संधिवातच झाला आहे, म्हणजे बऱ्याच वेळा ते स्वतःच लेबल करून जातात कुठेतरी. परंतु अशा वेळेला डॉक्टर म्हणून मग तुम्ही त्यांना कुठलं डायग्नोस्टिक टेस्ट किंवा चाचण्या करायला सांगता जेणेकरून आपल्याला कळू शकतं की नेमकं त्यांना कुठला आर्थरायटिस झालाय किंवा आर्थरायटिस झालाय की नाही झालाय?
अगदी आता तुमचा प्रश्न बरोबर आहे की नव्वद टक्के लोकांमध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचा आर्थरायटिस आहे हेच माहीत नसतं. जनरली आम्ही काय करतो की युज्वली पेशंटला असं संबोधतात, जेव्हा गुडघे दुखतात, सांधे दुखतात, त्यामुळे त्या काय ते काय करतात, X-rays, M R I scan, calcium level, vitamin level ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ॲडवाईस करतो. पण युज्वली हे सर्व तपासण्या झालेल्या असतात. पेशंटला जेव्हा दा वाटत असतं मग प्रत्येक पेशंट असं संबोधतो की आपण हे तपासणी केल्यानंतर ते ना, पण तपासणी करून सुद्धा त्याला वैयक्तिक माहीत नसतं की आपल्याला कुठल्या प्रकारचा त्रास आहे. ते फक्त असे संबोधतात की आपल्याला कसला तरी वात आहे, माझे थोडे सांधे दुखत होते, मी थोडीसं मेडिसिन्स घेतल्याने बेटर आहे. ॲक्च्युली तसं नसून आपल्याला तो कुठल्या प्रकारचा आहे हे निदान करणं गरजेचं असतं. मग अशा स्थितीमध्ये तुमचे कॅल्शियम लेवल्स बरोबर, तुमच्या विटॅमिन्स लेवल्स बरोबर, तुमचे एक्सरेज, एम आर आय ह्याचा सुद्धा उपयोग होतो आणि आम्ही तशा पद्धतीचे ॲडवाईस पेशंट्सला देत असतो. पेशंटला X-ray, M R I scan हे वगैरे झालेले असतात, पण अशा स्थितीमध्ये सुद्धा आपल्याला कुठला आर्थरायटिस आहे हे त्यांना निदान नसतं. मग अशा वेळेस आम्ही काय करतो की त्यांना एक बाबा अँटीबॉडी टेस्ट असतात, म्हणजे प्रत्येक सिम्पटम्सप्रमाणे म्हणण्यापेक्षा कुठला प्रकार आहे ते निदान करण्यासाठी, डायग्नोसिस करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून आम्ही इन्व्हेस्टिगेशन्स किंवा त्याला तपासणी करायला सांगतो. फॉर एक्झाम्पल आता आम्हाला काय अँटीबॉडीजची तपासणी असते जी पेशंट पेशंट्सला फारशी माहीत नसते, किंवा मग त्यांच्यामध्ये सी रिॲक्टिव्ह प्रोटीन्स म्हणून असतात, किंवा मग त्याच्यामध्ये ई एस आर असतो. ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. मग पेशंटला काय फक्त जनरली आपल्याला काय पाहायला मिळतं की पेशंट्सला फक्त कॅल्शियम लेवल्स, एक्सरेज हेच फक्त लक्षात येतात, पण मात्र त्याच्याबरोबर ह्यासुद्धा तपासण्या जे प्रत्येक आजाराशी संदर्भात असतात, म्हणजे थोडक्यात युरिक ॲसिड वाढलेलं असेल तर त्या युरिक ॲसिडचं प्रमाण ते लक्षात आलं, हे सगळ्या गोष्टी आम्ही त्या पेशंट्सला ॲडवाईस करत असतो.
की संधिवात किंवा मला आर्थरायटिस झालाय असं लोक स्वतःच ठरवून टाकतात आणि मग अशा वेळेला बऱ्याचदा काही काही वेळेला त्यांना सर्जरी सांगितलेली असते, काही काही वेळेला अनेक महिने ते पेन किलर्स किंवा मेडिकेशनवरती असतात आणि मग त्यानंतर कुठेतरी रिलीफ मिळत नाही, तेव्हा मग ते ट्रीटमेंटच्या अनुषंगाने होमिओपॅथीच्या अ, कडे वळतात आणि मग आपल्याकडे येतात. आपणही आत्तापर्यंत असे असंख्य पेशंट बरे केलेले आहेत. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की मग ह्या विविध प्रकारांच्या आर्थरायटिसवरती नम्मा होमिओपॅथीमध्ये स्पेसिफिकली कशा प्रकारे ट्रीटमेंट केली जाते?
अगदी नम्मा होमिओपॅथीमध्ये आम्ही जी रिसर्च केलेले फॉर्म्युलेज आहेत त्याचं जे नाव आहे immunogenic miasmatic sixth generation homeopathic treatment. आता हा जो रिसर्च केलेला फॉर्म्युला आहे या फॉर्म्युलेच्याद्वारे आम्ही पेशंट्सला ट्रीट करत असतो. त्याच्यातलं पहिला आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की पेशंट्सने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपला जो ट्रीटमेंट पार्ट असतो हा ट्रीटमेंट पार्टमध्ये जेव्हा आपल्याला सर्जरी सांगितली जाते किंवा आपल्यामध्ये एक बाबा आशेचं किरण कुठेही राहत नाही, ऑपरेशन करायचं नसतंय, अशा स्थितीमध्ये होमिओपॅथी न घेता त्याच्या आधीच्या स्टेजमध्ये म्हणजे थोडक्यात काय तर जेव्हा आपले गुडघे वारंवार दुखतात, आपल्या सांध्यांमध्ये वेदना होत आहे, आपण कित्येक दिवसापासून वेदनाशामक गोळ्या घेतोय, कित्येक दिवसापासून आपण कॅल्शियमच्या गोळ्या घेतोय, हेच लक्षण आहे की तुम्ही होमिओपॅथीकडे आलं पाहिजे. होमिओपॅथीची ट्रीटमेंट घ्यायला हवी. होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटमध्ये जी नमामध्ये दिली जाते, जेवढ्या अर्ली स्टेजमध्ये तुम्ही याल तेवढ्या अर्ली स्टेज म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला ट्रीटमेंट दिली जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही लवकर रिकवर होण्याचे चान्सेस असतात. फॉर एक्झाम्पल आमच्या जी नम्मा होमिओपॅथीमध्ये जी ट्रीटमेंट आहे ती जी इम्युनोजेनिक म्हणजे काय, तर इम्युनोजेनिक म्हणजे काय तर प्रत्येक रुग्णांच्या एक इम्युन सिस्टीम असते. प्रत्येक रुग्णांमध्ये आपल्या स्वतःच्या आजाराविरुद्ध लढण्यासाठी एक रोगप्रतिकारक शक्ती असते. अशा सेल्सला स्ट्रॉंग करण्याचं काम हे आमची immunogenic miasmatic sixth generation treatment करत असते. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा आपल्या स्वतःच्या रोगप्रतिकार शक्तीने बनलेला असतो, मग त्याची शक्ती त्याला फाईट करू शकत नाही म्हणून त्याला आर्थरायटिस झालेला असतो. मग त्याच्यासाठी तो फक्त टेम्पररी किंवा आपले तात्पुरते इलाज करत असतो. मग अशा वेळेस त्याची इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग करणं असे औषध प्रणाली निर्माण केलेली आहे नमा होमिओपॅथीनं, ज्याच्यामध्ये इम्युन सेल्स चांगले केले जातात. म्हणजे थोडक्यात असं असं असतं की त्याचे इम्युन सेल चांगले केल्यामुळं त्याला एक प्रकारचं लाईफ लॉंग कव्हरेज मिळतं. त्याचे आजार आर्थरायटिसशी रिलेटेड तर कमी होतातच, पण त्याला पुढे जाऊन कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत. मग अशा औषध प्रणाली देण्यासाठी आम्ही त्याचं नाव ठेवलं की इम्युनोजेनिक. आता मायाझमॅटिक म्हणजे काय, तर मायाझमॅटिक म्हणजे थोडक्यात काय असतं की प्रत्येक आजाराचा एक कॉज असतो, प्रत्येक गोष्टींमध्ये काहीतरी कारण असतं. म्हणजे कित्येक पेशंट आपल्याला पाहायला मिळतात की हे कारण झालं, मी जेव्हा ट्रेनमध्ये चाललो होतो असं जस्ट खाली उतरलो आणि माझ्या पायांना एक थोडक्या प्रकारे ट्विस्ट झाला आणि तिथून मला ते गुडघा माझा दुखायला लागला, तो कंटिन्युअसली दुखत राहिला, त्याच्यानंतर दुसरा दुखायला लागला. म्हणजे थोडक्यात काय तर त्याला म्हणतात ते कारण असतं. आमच्या होमिओपॅथीमध्ये त्याला एलिमेंट्स फ्रॉम म्हणतात. म्हणजे थोडक्यात ते असे कारण प्रत्येक पेशंटचं वेगळं असू शकतं. मग अशा पद्धतीचे कन्सिडरेशनमध्ये घेऊन आम्ही ते मायाझमॅटिक कॉज बघितला जातो त्याच्या मागचा. नंतर त्याच्यानंतर इम्युनोजेनिक मायाझमॅटिक सिक्स्थ जनरेशन म्हणजे काय, तर आता हे धगधगीचं युग म्हणजे थोडक्यात हे फास्ट युग आहे. या फास्ट युगमध्ये प्रत्येकाला आपल्यासाठी, स्वतःसाठी, फॅमिलीसाठी खूप काही करायचं आहे. मग अशा स्टेटमध्ये ह्या जनरेशन्समध्ये आपल्याला नाना प्रकारचे विविध प्रकारचे आजार येत आहेत. आता फॉर एक्झाम्पल आपण कधीही एक्सपेक्ट केलं नव्हतं जी कोविडची कंडिशन्स आल्या, सर्वांनी त्याच्यातून गेलेले आहेत, सर्वांनी पाहिलं आहे कोविड सिच्युएशन्स काय होत्या. आपण काय एवढे सफर झालो तर आपल्या स्वतःची इम्युन सिस्टीम स्ट्रॉंग नसल्यामुळे.
किंवा मग आपल्यामध्ये इम्युनिटी स्ट्रॉंग नसल्यामुळे आपल्या सर्वांना ते फेस करावं लागलं. आम्ही आवर्जून सांगू शकू सांगू इच्छितो की नमा होमिओपॅथीने ही जी इम्युनोजेनिक सिस्टीम जी तयार केली, इम्युनोजेनिक जी मायाझमॅटिक सिस्टीम जी आहे ती त्या इम्युन सिस्टीमवर बेस्ड आहे. म्हणजे थोडक्यात काय तर हे जे सिक्स्थ जनरेशन आहे ह्याचं आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आजार कधीही कशीही येत आहेत. मग अशा वेळेस आपल्या स्वतःची सिस्टीम स्ट्रॉंग करणं, ह्या जनरेशनला रिलेटेड असणारा ट्रीटमेंट देणं, जे जनरेशन्समध्ये जे नवीन अजून काही आजार येऊ शकतात, आर्थरायटिसमधले जे प्रकार आहेत, आता आम्ही जे पाहतोय आजकालच्या युगात जे आजार आर्थरायटिस आर्थरायटिसचे जे ऐंशी वयात होय व्हायचे ते आता आपल्याला चाळीस वयात दिसत आहेत, काही लोकांना वीस वयात दिसत आहेत, काही लोक म्हणतायत की नाही बाबा मला अजून दहा वर्षाचा अकरा वर्षाचा मुलगा आहे त्याचे सांधे दुखत आहेत. मग हे काय सांगतं आपल्याला? हे असं सांगतं की ह्या जनरेशनमध्ये आजाराची खूप प्रगती व्हायला लागली. मग आपली इम्युन सिस्टीम बी तशी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि आपली औषध प्रणालीसुद्धा त्या पद्धतीची पाहिजे की जी ह्या सिस्टीमला लागू करेल, तुमच्या ह्या जनरेशनला लागू होईल. तशी आमची नमा होमिओपॅथीनं तयार केलेली हे immunogenic miasmatic sixth generation treatment आहे, ज्याचा लाभ प्रत्येक आर्थरायटिक पेशंटला होतो. जनरली आम्ही पाहतो की आपल्याला इम्युन सिस्टीमशी स्ट्रॉंग करणारी आणि आपली पॅथॉलॉजीही करेक्ट करणारी अशी आमची नमा होमिओपॅथीची ट्रीटमेंट आहे.
डॉक्टर, आपल्याला प्रेक्षक जोडले जात आहेत, त्यांचाही प्रश्न विचारूया. तुम्हाला काय बोलायचं आहे डॉक्टरांशी, काय सांगाल?
मी पूर्वा पाटील बोलते आहे दादरवरून. मला डॉक्टरांना हे प्रश्न विचारायचं होतं की माझी आई आहे, ती साठ वर्षाची आहे, तिच्या गुडघ्यामध्ये खूप सूज आलेली आहे तिला. आम्ही बाहेर डॉक्टरांना दाखवलं, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही पेनकिलर्स वगैरे घ्या आणि आम्ही फिजिओथेरपी पण केली आहे त्या ह्याची, पण त्यांना अजून काही फरक पडलं नाही आहे. तर आपल्या नमा होमिओपॅथीमध्ये असं काय आहे की ते तिला त्या आजाराने मुक्त युक्त येऊ शकतो?
नक्कीच, बोला डॉक्टर, काय सांगाल?
आता पूर्वा पाटील, तुम्ही जो प्रश्न विचारला की तुमच्या आईचं वय साठ आहे आणि त्यांचे गुडघे खूप दुखत आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही बरेच ट्रीटमेंट्स घेतलेत, वेदनाशामक गोळ्या घेतलेत, त्याच्यातून तुम्हाला रिलीफ नाही आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये आता आत्ताची कंडिशन पाहता हा तुमचा संधिवात म्हणजे हे ऑस्टिओआर्थरायटिस आहे. तुमच्यामध्ये आईंच्यामध्ये ते जे सांधे आहेत त्याच्यातली झीज झालेली आहे, मग त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये वेदना जास्त असणं हे साहजिक गोष्ट आहे, कॅल्शियम लेवल्स कमी जाणं होणं हे साहजिक गोष्ट आहे. मग अशासाठीच आमच्या नमा होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट आहे. तुम्ही आवर्जून त्यांना नमा होमिओपॅथीच्या शाखेमध्ये घेऊन या व आम्ही जे रिसेंटली डेव्हलप केलेले जे फॉर्म्युलाज आहेत, ज्याचं नाव आहे इम्युनोजेनिक मायाझमॅटिक सिक्स्थ जनरेशन, ह्या फॉर्म्युल्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल. त्याच्यातून त्यांची कंडिशन्स अगदी शंभर टक्के बरी होण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभा राहतील, त्यांना वेदना कमी होतील व ते स्वतःची कामं करू शकतील. इथपर्यंत तरी नमा होमिओपॅथीमध्ये चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाईल तुम्हाला.
त्यामुळे डॉक्टर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं छान मार्गदर्शन आपल्या प्रेक्षकांना केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
या विषयासह Namma Homeopathy आरोग्य संजीवनी या विशेष कार्यक्रमामध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.
Namma Homeopathy Arogya Sanjeevani.